सातारा.
कोल्हापूर निळेपेठ.
गुण आहेत रेड सिक्स ब्ल्यू टू. शहाऐंशी किलोची दुसऱ्या फेरीची कुस्ती सुरू आहे मॅट क्रमांक एक वर. यानंतर जे पेलवान तयार राहतील परमेश्वर गाडे रेड कास्टूम मध्ये या. हर्षवर्धन पाठारे अहिल्यानगर ब्ल्यू कास्टूम मध्ये या.
Prasad Pokale Pimpri Chinchwad first call. Kautuk Dapale Kolhapur Nilepeth first call.
शक्ती, युक्ती आणि भक्ती म्हणजे कुस्ती आहे, लक्षात घ्या. तिन्ही गोष्टींचा संगम व्हायलाच पाहिजे तरच कुस्ती चालू शकते.
Prasad Pokale Pimpri Chinchwad Lalpeth आणि कौतुक डापळे कोल्हापूर निळेपेठ. सरपंच म्हणून माती आखाडा क्रमांक एक वर सतीश म्हात्रे सर, साईड पंच म्हणून मनोज तायडे सर आणि आखाडा प्रमुख म्हणून विनायक पाटील सर आणि आखाडा नियंत्रक म्हणून Ravindra Patil sir. Prasad Pokale Pimpri Chinchwad second call.
वा,
Pimpri Chinchwad team manager नोंद घ्या.
चालू कुश्ती के पश्चात पृथ्वीराज वनवे अहिल्यानगर लाल पट्टी, समर्थ पाटिल छत्रपति संभाजीनगर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी आम्ही निमंत्रित करीत आहोत पेलवान विजय काका तोरणमल. आणि आता पुढील पेलवान तयारी लागा आणि वेळ संपली. ए
प्रसाद पोकळे पिंपरी चिंचवड,
अरे त्याच्या डोक्याला मारलं त्यांनी. धडक कशाला मारतो?
Prasad Pokale Pimpri Chinchwad third call.
Vishal Rajge असं नाही करायचं.
Prasad Pokale Pimpri Chinchwad third and final call. Prasad Pokale Pimpri Chinchwad गैरहजर असल्याने कौतुक डापळे कोल्हापूर या पैलवानाला पुढे चाल देण्यात येत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत मडवी कल्याण हे विजयी झाले आहेत.
चला परमेश्वरा गाडे,
गौरव शिंदे सातारा लालपेठ आणि पवन डुबल सांगली निळपीठ.
नागपूर शहर, हर्षवर्धन पाठारे अहिल्यानगर यजमान संघाचा पेलवान आणि विजय काका तोरणमळ आपल्या शुभ हस्ते अपने कर कमलों से इस कुश्ती का प्रारंभ होगा. करमरकर साहेब या.
और इस समाप्त कुश्ती में सौरभ काकड़े ये पहलवान विजयी.
सरपंच म्हणून केशव पोत्रे सर
पृथ्वीराज वनवे अहिल्यानगर लाल पट्टी, समर्थ पाटिल छत्रपति संभाजीनगर नीली पट्टी.
आणि साईड पंच म्हणून
चलिए पहलवान.
योगेश गायकर सर आणि आखाडा प्रमुख म्हणून रवींद्र पाटील सर आणि
पृथ्वीराज वनवे अहिल्यानगर लाल पट्टी,
कंट्रोलर म्हणून आखाडा नियंत्रक म्हणून विनायक पाटील सर.
समर्थ पाटिल.